नमस्कार मित्रांनो, चांगल्या लैंगिक आयुष्यासाठी तुम्हाला प्रॉपर तुमच्या इंद्रियाकडचा रक्तफ्लो चांगला पाहिजे, ब्लड फ्लो चांगला पाहिजे आणि तुम्हाला चांगलं प्रॉपर इरेक्शन पाहिजे. जर प्रॉपर इरेक्शन नसेल तर तुमचं प्रॉपर इंटरकोर्स होणार नाही आणि तुमच्या दोघांच्या संबंधामध्ये कुठं न कुठं म्हणजे कटुता निर्माण होऊ शकते. पण चांगलंच आज मी तुम्हाला एक फॉर्म्युला देणार आहे की जेणेकरून तुम्ही घर बसल्या तुम्ही घरगुती उपचार करू शकता. तुम्हाला कोणत्याही आयुर्वेदिक औषधाची गरज पडणार नाही किंवा कोणत्याही औषधाची पण गरज पडणार नाही. पण जर तुम्हाला पाहिजे असतील तर कोणत्या कोणत्या सिस्टम आपण फॉलो करू शकतो किंवा आपण आत्मसात करू शकतो त्याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात या व्हिडिओद्वारा तुम्हाला एक मी तुम्हाला थोडीशी थोडक्यात माहिती देत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या मराठी बांधवांना त्याचा जास्तीत जास्त बेनिफिट झाला पाहिजे. कारण आता मित्रांनो, आजचं जे युग आहे हे आपलं म्हणजे नॉलेजेबल युग आहे. जितकं चांगलं तुम्हाला नॉलेज असेल तितकं तुमचं लैंगिक आयुष्यामध्ये कमी अडथळे निर्माण होऊ शकतात. जर नॉलेज नसेल तर केव्हा केव्हा अवाजवी तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये अडथळे निर्माण होतात किंवा नवरा बायकोमध्ये दोघांमध्ये भांडणं होतात आणि आपलं आयुष्य घटस्फोटापर्यंत जाऊ शकतं. तर ही वेळ तुमच्यावर नाही आली पाहिजे म्हणून मी या व्हिडिओद्वारा तुम्हाला एक सिस्टम देणार आहे, ज्याला मी म्हणतो आहे की penile hard system. Hard system ही हार्ड सिस्टम काय असते आणि आपल्याला त्यासाठी काय करावं लागतं याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. मित्रांनो, आपलं जे इरेक्शन जे होतं, आपल्या इंद्रियाकडचं जे इरेक्शन होतं हे फक्त एका गोष्टीवर अवलंबून नसतं. फक्त अश्वगंधा शिलाजीत औषधी घेऊन पण तुमचं काहीच होणार नाही किंवा फक्त व्यायाम करून पण काहीच होणार नाही. सगळ्या म्हणजे गोष्टी जर घडून बरोबर प्रॉपर आल्या, जसं आपण गाडी चालवतो, गाडीमध्ये फक्त एक छोटंसं टायर पंक्चर असेल तरी गाडी बरोबर चालणार नाही, किंवा आपण जेवण करतो, भाजीमध्ये थोडंसं मीठ कमी झालं तरी आपल्याला ते जेवण चांगलं वाटणार नाही. त्याचप्रमाणे जर इरेक्शनसाठी किंवा चांगलं सेक्च्युअल अराउजलसाठी तुम्ही फक्त एकाच गोष्टीचा शिलाजीत आणि अश्वगंधासारख्या औषधाचा विचार करत असाल तर मला वाटतं हे चुकीचं आहे. तर आपलं जे हार्ड सिस्टम जे मी तुम्हाला तुमच्यासाठी बनवलेलं आहे त्यासाठी तुम्हाला 6 गोष्टीकडे लक्ष ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. पहिलं म्हणजे ब्रेनकडं तुमचं म्हणजे लक्ष असणं एकदम महत्त्वाचं आहे, कारण की इथं तुम्हाला अँझायटी नको, डिप्रेशन नको किंवा काही भीती नको किंवा दडपण नको, याचं काहीच तुम्हाला पण किंवा ज्याला मी परफॉर्मन्स अँझायटी म्हणतो ती पण तुमच्या डोक्यामध्ये आलेली नाही पाहिजे. हे ज्या गोष्टी असतील तर त्या दिवशी तुम्ही संबंध टाळा, कारण की ह्या ज्या तुमच्या डोक्यामध्ये गोष्टी असतील तर नक्कीच तुम्हाला हार्ड सिस्टम तुमची जी आहे ती वर्कच करणार नाही. मग यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, यासाठी तुम्हाला पहिले मेडिटेशन करणं अत्यंत गरजेचं असतं. Meditation is the only without medicine. तुमचं मेडिटेशन करून तुमचा हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतं. दुसरं, आता मसल जर तुमचे जर वीक असतील, तुमच्या बॉडीमध्ये प्रोटीन कमी असेल किंवा मग काही L-आर्जिनिन प्रमाणचं कमी असेल तर हे मसल जर वीकनेस असेल तर तुमची हार्ट सिस्टम काम करणार नाही. म्हणून मसल्स स्ट्रेंथनिंग करण्यासाठी तुम्हाला कंपल्सरी जिम लावणं अत्यंत गरजेचं असतं, किंवा वॉकिंग किंवा सायकलिंग किंवा स्विमिंग या तीनपैकी कोणत्याही गोष्टी तुम्ही चांगल्या प्रकारे करू शकता आणि तुमचे मसल डेव्हलप चांगलं करू शकता. कारण की जितके चांगले मसल तुमचे म्हणजे चांगले असेल तितकं तुम्हाला हार्ट सिस्टम तुमचं काम चांगलं करेल. त्याच्यानंतर असतात ब्लड व्हेसल्स. या ब्लड व्हेसल्समध्ये पण काहीच अडथळे नको आहे. जर तुमचं हाय कोलेस्ट्रॉल असेल तर तुमच्या रक्तवाहिन्यामध्ये अडथळे निर्माण होतात आणि त्या अडथळे निर्माण झाल्यामुळं इंद्रियाकडचा रक्तपुरवठा हॅम्पर होतो आणि त्याच्यामुळं तुम्हाला इरेक्शन येत नाही. म्हणून तुमचं रक्तवाहिन्या या चांगल्या साफ पाहिजेत, क्लीन पाहिजेत आणि त्या मेंटेन ठेवण्यासाठी तुम्हाला कंपल्सरी फॅट फ्री डाईट घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. फॅट फ्री डाईट म्हणजे तुम्हाला लो कार्ब आणि लो फॅट डाईट खावं लागेल आणि हाय प्रोटीन डाईट तुम्हाला घ्यावं लागेल. हाय प्रोटीन डाईट जितकं चांगलं घेतलं तितकं तुमचं हे हार्ट सिस्टम चांगलं वर्क करू शकतं. चौथी गोष्ट आहे तुमची नर्व्ह. जर न्यूरोलॉजिकल तुम्हाला काही डॅमेज असेल किंवा तुमचं समजा फॉर एक्झाम्पल ॲक्सिडेंट झाला असेल, काही इंजुरी झाली असेल किंवा स्पायनल कॉर्ड इंजुरी झाली असेल, तरी पण तुमच्या नर्व जर डॅमेज झाले असतील तर हे तुम्हाला इरेक्शन मिळणार नाही आणि तुमचं हार्ट सिस्टम काम करणार नाही. म्हणून जर न्यूरोलॉजिकल काही प्रॉब्लेम असतील तर न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेमसाठी न्यूरोलॉजिकल ट्रीटमेंट, त्याला मी म्हणजे न्यूरो ट्रीटमेंट म्हणतो. B1, B12, B6 हे व्हिटॅमिन्स पण तुम्हाला घ्यावे लागतील. तुमचे न्यूरोटॉनिक म्हणून व्हिटॅमिन्स घ्यावे लागतील. त्याच्यामुळे तुमच्या नर्व सिस्टमवर तुमचं काम करावं लागेल आणि त्याच्यामुळे तुमचं इरेक्शन तुम्हाला प्रॉपर मिळू शकतं. आता राहिलं इमोशन. इमोशनचं कसं आहे माहिती आहे का, की बा तुमच्या पार्टनरबरोबर तुम्हाला लाईक डिसलायकिंग काय आहे, तिला काय आवडतं, तुम्हाला काय आवडतं, तिची काय इच्छा आहे, तुमची काय इच्छा आहे, ह्या सगळ्या इमोशन्स असतात. तिची आज इच्छा करायची इच्छा आहे का नाही आहे, हे तुम्हाला सगळं बघणं गरजेचं असतं. जितकं चांगलं तुम्ही इमोशनवर काम करसाल तितकं तुम्हाला चांगलं इरेक्शन मिळू शकतं आणि तितकं तुमची जी हार्ट सिस्टम जी आहे ती तुमची चांगली काम करू शकते. आणि लास्टली हार्मोन्स. हार्मोन्स आपल्या बॉडीमध्ये प्रॉपर लेवल, प्रॉपर ऑप्टिमल लेवलवर पाहिजे. हार्मोन्स सगळ्यात महत्त्वाचा हार्मोन जो आहे पुरुषामध्ये आहे टेस्टोस्टेरॉन आणि स्त्रियामध्ये आहे इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्ट्रॉन. इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्ट्रॉन हे दोन हार्मोन हे पुरुषामध्ये आणि स्त्रियामध्ये या दोघांची लेवल ऑप्टिमल लेवलमध्ये असेल तरच तुम्हाला चांगली काम इच्छा होणार. तुमचे चांगले म्हणजे काम इच्छा झाल्याबरोबर तुमचे संदेश बरोबर चांगले पोहोचवले जातील. त्यासाठी तुमची न्यूरोलॉजिकल सिस्टम चांगली पाहिजे. जितकी चांगली नर्व सिस्टम चांगली असेल तितके चांगले संदेश तुमच्या माइंडकडे जातील आणि त्याच्यामुळं तुम्हाला तुमची हार्ट सिस्टम काम करेल आणि तुम्हाला प्रॉपर इरेक्शन मिळू शकतं. या सर्व गोष्टी आता मी तुम्हाला दाखवल्या. तर फक्त एक ट्रीटमेंट घेऊन, फक्त अश्वगंधा शिलाजी टॅबलेट घेऊन किंवा फक्त हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी जी आम्ही देतो ती घेऊन किंवा न्यूरोलॉजिकलसाठी आम्ही शॉकवेव्ह थेरपी देतो ब्लड व्हेसलसाठी आम्ही पी शॉट थेरपी देतो आणि मसलसाठी आम्ही शॉकवेव्ह थेरपी प्लस काही बोटोक्स इंजेक्शन देतो, बोटोक्स इंजेक्शन. तर ह्या सगळ्या थेरपी असतात, पण या थेरपी कोणाकोणाला केव्हा केव्हा द्यायच्या असतात ते आम्ही डिसाईड करतो. तर मित्रांनो, म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की ऑनलाईन कन्सल्टेशन न करता, ऑनलाईन औषधी न मागवता ह्या सिस्टमला, या हार्ड सिस्टम जी तुमच्यासमोर ठेवलेली आहे त्याला तुम्ही समजून घ्या. इथं कुठं तुमचं चुकतं आहे, काय करतं आहे ते तुम्हाला बघावं लागेल, ते पण आम्हाला बघावं लागेल. आणि त्याप्रमाणे जर आम्ही ट्रीटमेंट केलं तर तुमची हार्ट सिस्टम प्रॉपरली वर्क करेल आणि त्यामुळे तुम्हाला प्रॉपर इरेक्शन चांगलं मिळेल. तर मित्रांनो, जरी तुम्हाला काही इरेक्टाईल डिस्फंक्शनचे प्रॉब्लेम असतील तर केव्हाही माझ्या क्लिनिकला तुम्ही आलात तर मी तुम्हाला प्रॉपर एक्सप्लेन करून, प्रॉपर काउन्सिलिंग करून, जसे की आता इमोशन आहे, हे इमोशन याला ट्रीटमेंट फक्त काउन्सिलिंग आहे, काउन्सिलिंग करूनच फक्त आम्ही ट्रीटमेंट करू शकतो. जसं हे मेडिटेशन वगैरे वगैरे आहे, हे तुम्हाला घरी करावं लागतं. जसं जिम आहे तुम्हाला घरी करावं लागतं. हे बाकीचे ब्लड वेसलचे प्रॉब्लेम, नर्वचे प्रॉब्लेम, हार्मोनचे प्रॉब्लेम हे आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये ट्रीट करू शकतो. असं जर तुमची आणि आमच्या दोघांची साथ बरोबर असेल तर तुम्हाला केव्हाही Erectile dysfunction होणार नाही, नपुसंगता येणार नाही. धन्यवाद मित्रांनो.